बाळा, आज आपण दत्तात्रय महाराजांची जन्मकथा ऐकणार आहोत. प्राचीन काळात सप्तर्षींमध्ये गणले जाणारे महर्षी अत्री आणि पतिव्रता तेजस्विनी माता अनुसया यांचा आश्रम होता. त्यांच्या घरात सात्विकता, तप आणि समर्पण होते. माता अनुसया इतक्या पवित्र होत्या की त्यांच्या पतिभक्तीच्या तेजाने देवलोकही प्रभावित झाला होता. एकदा देवांच्या पत्नींनी विचार केला, अनुसया ही स्त्री एवढी पूजनीय कशी? त्यांची परीक्षा घेण्यासाठी साक्षात ब्रह्मा, विष्णू आणि महेश हे परमदेव गृहस्थ रूपात तिच्या आश्रमात आले. ते तिच्याकडे म्हणाले, आम्हाला एक विशेष नियमाने भोजन घ्यायचे आहे. आम्ही वस्त्रांशिवाय भोजन स्वीकारू. हे ऐकून स्त्री सदाचार आणि अतिथी धर्म दोन्ही राखणे कठीण होते. पण माता अनुसयाने आपल्या तपशक्तीने त्यांना बालरूप दिले आणि लाज न वाटता त्यांना प्रेमाने भोजन करवले. तिच्या पतिव्रतेने आणि बुद्धिमत्तेने प्रसन्न होऊन त्रिदेवांनी तिला वर दिला. हे अनुसये, तुझे पतिव्रत अपार आहे. आम्ही तुझ्या गर्भातून प्रकट होऊ. हे वरदान सत्य ठरले. काळानंतर माता अनुसयाच्या गर्भातून त्रिदेवांचेच म्हणजेच दत्तात्रयांचे तेजस्वी रूप प्रकट झाले. दत्त म्हणजे देवांनी दिलेले वरदान आणि अत्रेय म्हणजे अत्री ऋषींचा पुत्र. तर तिन्ही देवांचे तत्व त्यांच्यात होते. ब्रह्मतत्व म्हणजे ज्ञान, सृजन, विचार. विष्णुतत्व म्हणजे दया, पालन, सहज प्रेम आणि शिवतत्व म्हणजे संन्यास, वैराग्य आणि मुक्ती.
नंतर ते चोवीस गुरूंपासून जगातील तत्त्वज्ञान शिकले. सूर्य, पृथ्वी, चंद्र, वारा, समुद्र, वृक्ष, नदी इत्यादी निसर्गच त्यांचा गुरु झाला. दत्तात्रेय म्हणाले, ज्ञान बाहेर नाही, सत्य दूर नाही, आत्म्यातच परमात्मा आहे. म्हणून त्यांना गुरूंचा गुरु असे म्हटले जाते. या कथेतून बाळा तुला काय शिकायचंय? की बाळा, दत्तात्रेयप्रमाणे तुझ्यात ज्ञान, दया आणि शांतता कायम राहो. तुझ्या विचारात सात्विकता आणि सत्य असेल बाळा. तू सर्वांना मदत करणारा, शांतता देणारा होशील. दत्तात्रय म्हणजे तीन मस्तक, तीन शक्ती आणि पूर्ण ब्रह्मांडाचा आशीर्वाद.
प्रेम आणि पवित्रता ही सर्वात मोठी शक्ती आहे बाळा. प्रामाणिकपणे वागलं तर देवही आपल्या बाजूला असतात. कर्तव्यनिष्ठा आणि सद्गुण यांना नेहमी विजय मिळतो. माझ्या शोणुल्या, तूही दयाळू हो, सत्यवादी हो. तुझ्यात भक्ती असू दे, प्रकाश असू दे. जन्म झाल्यावरती तुझ्यात दत्तात्रेयांचे गुण उतरू दे. तुला अशी बुद्धी लाभो की सर्वांना प्रेम करण्याची ताकद तुझ्यात असू दे. माझ्या बाळा, दत्तात्रेयांसारखी भक्ती, शुद्ध भावना आणि दिव्यता तुझ्या जीवनात नेहमी असू दे, हीच मी प्रार्थना करते. त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बंधू च सखा त्वमेव.